आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर, पुण्यातील विद्यार्थ्यांचे आम्हाला शिक्षक द्या आंदोलन. शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुणे जिल्ह्यात लहान विद्यार्थ्यांना शिक्षकांसाठी आंदोलन करण्याची वेळ आली आहे. जिल्हा परिषदेच्या पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी पंचायत समितीत जाऊन आम्हाला शिक्षक द्या अशी मागणी केली. पाहुयात याबाबत अधिक माहिती आमचे प्रतिनिधी नितीन गव्हाणे यांच्याकडून. शिक्षणाच्या नावानं प्रसिद्ध असलेल्या पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील रावणगाव बंगलवस्तीवरील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षक नसल्यानं विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी आज पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी यांच्या कार्यालयाबाहेर आंदोलन केलं. विद्यार्थी आणि पालकांनी आम्हाला शिक्षक द्या अशी मागणी करत शिक्षक विभागाच्या कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त केली. केंद्र सरकारनं जरी प्राथमिक शिक्षण सक्तीचं केलं असलं तरी शिक्षक नसल्यामुळे मुलांना शिक्षण मिळण्यात अडथळे निर्माण होत आहेत. विद्यार्थ्यांच्या पालकांनी सांगितले की जर शिक्षकांची नियुक्ती लवकरात लवकर झाली नाही तर आंदोलन आणखी तीव्र केलं जाईल. या घटनेमुळे जिल्हा शिक्षण विभागाचा कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. पुणे जिल्ह्यातील या घटनेनं शिक्षण विभागाच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. आता पाहावं लागेल की विद्यार्थ्यांच्या मागण्यांकडे शिक्षण विभाग कधी लक्ष देणार आणि त्यांची समस्या कधी सोडवली जाणार.